ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग 15ची लोकसंख्या ही एकूण 37,844 असून यामध्ये सिद्धेश्वर मंदिर, महानगरपालिका, भुईकोट किल्ला परिसर असणार आहे. याची व्याप्ती सुपरमार्केट, वारदचाळ, सिद्धेश्वर मंदिर, भुईकोट किल्ला, जिल्हा परिषद कार्यालय, हरिभाई देवकरण प्रशाला, संगमेश्वर college, new Tiregaon forest, Pankavihir railway station, Indradhanu व परिसर असणार आहे. उत्तर बाजूस उमा अपार्टमेंट जवळील ब्रॉडगेज रेल्वे पुलापासून पूर्वेकडे रस्त्याने जुने पोलीस लाईनमधील मुरारजी पेठ घर नंबर 26 A 11 Siddharth घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने मुरारजी पेठ येथील घर नंबर 24 गांधीच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे रस्त्याने मुरारजी पेठ येथील ऋतुगंध विहारच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे उत्तरेकडे रस्त्याने सुराणा मार्केटमधील गाळा नंबर 3 संकल्प आर्टच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे मेकॅनिक चौकपर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे नवी पेठच्या मुख्य रस्त्याने मयूर साडी सेंटरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, पुढे दक्षिणेकडे रस्त्याने गोल्डफिंच पेठ घर नंबर 197 सावली बिल्डिंगच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने विजापूर वेस्टपर्यंत व्हाया दत्तचौक लक्ष्मी मार्केट. पूर्व बाजूस विजापूर वेस्ट चौकापासून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सात रस्ता चौकापर्यंत व्हाया रंगभवन चौक, बेगमपेठ पोलीस चौकी. दक्षिण बाजूस सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच सात रस्ता चौकापासून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने कुमार चौक जवळील नालापर्यंत, येथून पुढे नाल्याने रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजापर्यंत. पश्चिम बाजूस रामवाडी पोलीस चौकीजवळील नाला ब्रिजापासून उत्तरेकडे रस्त्याने लक्ष्मी चाळीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे इंद्रधनु अपार्टमेंटच्या व विष्णू मिलच्या चाळीच्या सामायिक हद्दीने इंद्रधनु अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने शुभम हॉस्पिटॅलिटी उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मरिया चौक, तेथून पुढे ईशान्येकडे कॅनॉलने TP 4 final plot number 138च्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत, तेथून वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वेने उमा अपार्टमेंटजवळील रेल्वे पुलापर्यंत असा असेल.